नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. 31 मार्चला आहे स्वामी प्रकट दिन. तर स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण लिखित नामजप कसा करावा, कोणी करावा, का करावा, त्याचे काय नियम आहेत हे आपण आज जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आता बघा, लिखित नामजप कसा करावा, कोणी करावा. बघा, हा जप, लिखित नामजप कोणीही करू शकतं. स्त्री पुरुष, मुलं मुली कोणीही करू शकतं. बघा, आपण जी काही भक्ती करतो त्या भक्तीला कोणत्याच देवाचं कधीच बंधन नसतं. त्यामुळे तुम्ही हा लिखित नामजप करू शकता. आता बघा, याचे काय नियम आहेत, तो कसा करावा. तुम्ही जर अक्कलकोटला जाणार असाल तर लवकरच ती लिखित नामजप पुस्तिका घेऊन या आणि ऑनलाईन मागवली तरीसुद्धा चालेल. पण बघा, जर तुम्ही जाणार नसाल, तुम्ही ऑनलाईन मागवता येणार नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला जी दुकानात वही मिळते ती वही घेऊन यायची आहे आणि त्या वहीतच श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्र तुम्हाला या वहीत लिहायचा आहे. तर तो दिवसभरात किती वेळा लिहायचा, कधी लिहायचा याचं काहीही बंधन नाही. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही लिहू शकता. ज्यावेळेस तुम्ही नॉनव्हेज खाताल त्यावेळेस फक्त हा लिखित नामजप तुम्ही करू शकत नाही, एवढंच बंधन आहे, बाकी बंधन काहीही नाही. बघा, आता तुम्हाला सुतक असेल किंवा विटाळ असेल, काहीही असू द्या, तरीसुद्धा या सेवेला असं कोणतंच बंधन नाही की तुम्ही करू शकत नाही. फक्त ज्यावेळेस तुम्ही नॉनव्हेज करणार त्यावेळेस तुम्ही लिखित नामजप हा करू शकत नाही, एवढंच बंधन आहे. ही सेवा खूप प्रभावी आहे, म्हणजे खूपच. बघा, तुम्ही जर ही सेवा केली तर तुम्हाला ह्याचे कितीतरी पटीने पुण्य मिळणार आहे. बघा, आपण ज्यावेळेस कोणतीही सेवा करतो ती सेवा करताना ती सेवा मनापासून जर केली तर त्याचं फळ आपल्याला कितीतरी पटीने मिळत असतं. उगाच कुणीतरी सांगितली म्हणून आपण केली तर त्याचा काहीही आपल्यावर फरक पडत नाही. आता बघा, ज्यावेळेस आपण तोंडाने श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असतो त्यावेळेस बघा, आपण ज्यावेळेस सुरुवात करतो त्यावेळेस सुरुवात चांगली होते. पण बघा, थोड्या वेळ गेल्यानंतरनं आपल्या मनात आपलं तोंड तर चालूच असतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, परंतु आपल्या मनात कितीतरी विचार येत असतात. बघा, आता ज्यांची मुले लहान आहेत ते एकच विचार करत असतात की माझं हे काम राहिलं, ते काम राहिलं, माझी मुलं झोपली आहेत, ती उठतील, मला हे करायचं, ते करायचं. बघा, कितीतरी असंख्य प्रश्न आपल्या मनात येत असतात, फक्त आपण करायचं म्हणून जप करत असतो, पण ज्यावेळेस आपण लिखित नामजप करत असतो त्यावेळेस आपला हातसुद्धा चालू असतात, आपले डोळे त्या ज्यावेळेस आपण ते लिखाण करत असतो ते डोळे ते बघत असतात आणि आपलं मनसुद्धा तिथपर्यंत पोचलेलं असतं. म्हणजे बघा, आपले पूर्ण इंद्रियाने आपण जे लिखाण करत असतो त्याच्यावर केंद्रित झालेले असतात. त्यामुळे लिखित नामजपाला खूप काही महत्त्व आहे, खूप खूप महत्त्व आहे. तुम्ही ह्याचा अनुभव नक्कीच घेऊन बघा आणि ह्याचा अनुभव तुम्हाला येणार म्हणजे येणारच, याचं कितीतरी पटीने तुम्हाला फळ मिळणार. बघा, आता याचं फळ कधी मिळतं? ज्यावेळेस आपल्या वाईट वेळ असते, आपल्याला गरज असते, त्यावेळेस स्वामी आपल्याला आपण केलेला मंत्राचा या लिखित नामाच्या जपाचा हिशोब नक्कीच करणार. त्यामुळे तुम्ही ही सेवा करून बघा आणि ह्याचा अनुभव घ्या. आता बघा, आपण जी ही सेवा करणार आहोत, या वहीत आपण लिखित नामजप लिहिणार आहोत, त्या वहीचं काय करायचं? तर ती वही ज्यावेळेस तुम्ही अक्कलकोटला जाणार आहे, तिथं वटवृक्ष आहे, तिथे तुम्ही ठेवून आला तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्हाला अक्कलकोटला जाणे शक्य नसेल, तुम्हाला जमत नसेल, तर ती वही तुम्हाला एखाद्या पिवळ्या वस्त्रात बांधून तुम्हाला कपाटात ठेवून द्यायची आहे. बघा, खूप पवित्र आहे आणि ज्यावेळेस तुम्ही ही वही काढून बघताल त्यावेळेस तुम्हाला एक मानसिक समाधान मिळणार आहे की आपण एवढं लिखित नामजप केलेलं होतं आणि ह्याचा आपल्याला काय अनुभव येणार ते तुम्हाला नक्कीच कळणार आहे. तुम्ही करून बघा आणि मग ह्याचा अनुभव घ्या. अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही, नक्कीच येणार, 100% अनुभव तुम्हाला येणार आहे. त्यामुळे तुम्हाला बघा, तुम्हाला आजपासून सुरुवात केली तरीही चालेल, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सुरुवात नक्की करा. बघा, दिवसभरातून एक 10-12 मिनटं जर आपण दिलं तर काय फरक पडतोय, देऊन बघा. सुरुवात करण्याआधी वहीवर आपल्याला श्री गणेशाय नमः म्हणजे गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे, सरस्वती मातेचं स्मरण करायचं आहे, आपली कुलदेवी हिचं स्मरण करून आपल्याला हा नाम लिखित नामजप करायला सुरुवात करायची आहे. आता बघा, गणपती बाप्पा हे सुखकर्ता, दुःखहर्ता, विघ्नहर्ता आहेत आणि त्यांच्या साक्षीने आपल्याला सुरुवात करायची आहे. म्हणजे बघा काय होतं, आपण एखाद्या सेवेला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला असंख्य अडचणी येत असतात, ती सेवा आपली पूर्ण होऊ देत नसतात. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे, स्वामींचं स्मरण करायचं आहे की हे स्वामी राया, मी या सेवेसाठी सुरुवात करत आहे, तर तुम्ही माझ्याकडून ही सेवा लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, कोणतंही ह्याच्यात विघ्न आणू नका, असं महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे आणि तुम्हाला सुरुवात करायची आहे. बघा, तुम्ही सकाळी करू शकता, म्हणजे लिहू शकता, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्हाला लिखित नामजप करायचं आहे. आणि केल्यानंतर ही वही तुम्हाला सुरक्षित ठिकाणी ठेवायची आहे. जर तुमचं अक्कलकोटला जाणं झालं तर तुम्ही तिथे ठेवून या, नाहीतर तुम्ही ही एखाद्या पिवळ्या वस्त्रात गुंडवून तुम्ही कपाटात ठेवू शकता. बघा, ही एक आपली प्रॉपर्टी समजा की आपण आपला बहुमूल्य वेळ आपण आपल्या स्वामी नामांच्या जपासाठी दिलेला होता. आपण किती मन एकत्रित म्हणजे केंद्रित करून आपण हे लिहिलेलं होतं. बघा, याचं फळ तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. देव करो अशी कधी कुणा वाईट वेळ येऊच नाही, पण जरी आली तरी आपली स्वामीराया आपल्या पाठीशी भक्कम उभा राहतात आणि आपल्यावर ती वेळ येतच नाही. पण बघा, जरी अशी वेळ आली तरीसुद्धा तुम्ही डगमगून जाऊ नका, भिवू नका आणि स्वामींच्या सेवेत राहा. स्वामी आपल्याला यातून नक्कीच तारणार आहेत. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करतात स्वामी. त्यामुळे तुम्ही हा अनुभव घेऊन बघा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.